नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नौदल दिनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची यशोगाथा तळागाळात रुजवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा तो कोसळला. ही अत्यंत गंभीर आणि आक्रोशजनक आहे. सदरच्या पुतळ्याची उभारणी करताना शास्त्रोक्त पद्धतीने व तांत्रिकदृष्ट्या योग्य मार्गदर्शन पद्धतीचा अवलंब न केल्याची शंका उपस्थित होत असून यामध्ये अनेकांचे हात काळे झालेले आहेत. त्याबद्दल या पुतळा कोसळण्यास जबाबदार असणारे मूर्तिकार, अभियंता आणि तंत्रज्ञान त्याचबरोबर संबंधित विभागातील दोषीवर कडक कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे श्रद्धास्थान व अस्मितेला नख लावणाऱ्या बेजबाबदार शिंदे सरकार यांनी जनभावना व जनतेचा प्रक्षोभ लक्षात घेऊन सदरच्या घटनेची जबाबदारी स्वीकारत तात्काळ राजीनामा द्यावा असा ठराव या ठिकाणी मांडला.
सुभाष चावरिया मित्र परिवार यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पुतळा कोसळण्यास जबाबदार असणाऱ्या शिंदे सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्राचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज की शिंदे सरकार चलत जा,
जय. जय. चले जाओ, चले जाओ.
भ्रष्टाचार करणाऱ्या शिंदे सरकार चलत जा,
चले जाओ, चले जाओ.
भ्रष्टाचार करणाऱ्या कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिल्पकलावर कारवाई झालीच पाहिजे, महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या शिंदे सरकार मुर्दाबाद, महाराष्ट्राच्या अस्मितेचा अपमान करणाऱ्या शिंदे सरकार मुर्दाबाद, शिंदे फडणवीस होश में आओ, शिंदे फडणवीस होश में आओ, कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, कंत्राटकरण रद्द झालंच पाहिजे, कंत्राटकावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, फडणवीस पवार सरकार मुर्दाबाद, शिंदे फडणवीस पवार सरकार मुर्दाबाद, शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणाऱ्या शिंदे सरकारचा धिक्कार असो, भ्रष्टाचारी करणाऱ्या शिंदे सरकारचा धिक्कार असो, छत्रपती शिवाजी महाराज की रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज की
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ. होश में आओ, होश में आओ. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. जय. जय.
రిపోర్ట్ అడుగుతుంది, ఎట్లయింది ఏం కదా. ఇప్పుడు మేము 10 కార్యకర్తలు ప్రత్యేక ఇంటింటికి పోయి చెప్పిన ఉన్నారు ఇది దోన్లాది ప్రశ్న ఉన్నది. ఎన్నో దగ్గర విధానసభలో మాస్టర్ ఏం లేకుంటేనే ఎక్కువ అట్లా మాస్టర్ ఇట్లా 7 కోటి రూపాయలు ఇట్లా అతని దగ్గర ఏమన్నా అధికారం ఉండాలి. ఒక ఆమదారికి అధికారం ఉన్నాయి, ఏం అధికారం?
14-15 वर्ष ప్రతి ఏడాది మన దగ్గర వస్తుండే, మా అక్క చెల్లెలు వస్తుండ్రి. అయ్యా ఎంత బి తిప్పలు పడదు, ఇల్లు గానికి వ్యవహారం ఇవాళ ఆ ప్రకారంగా.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.